नमस्कार मित्रांनो, आज आपण एक असा विषय घेऊन आलो आहोत जो प्रत्येकाच्या मनाला भिडतो. स्वप्न. स्वप्नामध्ये दिसणारं पाणी, आग किंवा मृत्यू हे नुसतं योगायोग आहेत का, की खरंच त्यामागे वास्तुशास्त्र आणि ऊर्जा संकेत दडलेला आहे? आज आपण जाणून घेऊया वास्तुशास्त्र आणि स्वप्नांचं गूढ संबंध. स्वप्न आणि वास्तू. स्वप्न ही मनाची प्रतिकृती आहेत, पण वास्तुशास्त्रातील ती ऊर्जा संकेत असतात. प्रत्येक स्वप्नाचा संबंध आपल्या घरातील ऊर्जा, दिशा, वास्तू आणि मनस्थितीशी असतो. जर घरात वास्तुदोष असेल तर असे विचित्र स्वप्न वारंवार दिसतात. उदाहरणार्थ, दक्षिण दिशेला तुटकी वस्तू ठेवली तर नकारात्मक स्वप्न वाढतात. स्वप्न पाणी दिसल्यास. पाणी म्हणजे भावना, मनाची अव्यवस्था आणि जीवनप्रवाह. स्वच्छ पाणी स्वप्नात दिसणं शुभ संकेत, घरात पैशाचा प्रभाव व चांगली ऊर्जा येणार. गढूळ चिखलयुक्त पाणी घरात तणाव, वादविवाद वाढणारे, वास्तुदोष वाढेल. पुरासारखं पाणी अनियंत्रित भावना, घरात अनावश्यक खर्च, मानसिक अस्थिरता. पाण्याखाली बुडणे, दडपण, घरात नकारात्मक ऊर्जा व आत्मविश्वासाची कमी. उपाय: घरात ईशान्य नॉर्थ ईस्ट कोपऱ्यात स्वच्छ ठेवा. तिथे पाण्याचं भांडं किंवा शुद्ध पाण्याचा कलश ठेवा. स्वप्नात आग दिसल्यास. आग म्हणजे शक्ती, रूपांतर आणि विध्वंस. प्रकाशमान जळणारे दिवा, अग्नी, सकारात्मक ऊर्जा, कार्यसिद्ध, नवीन संधी येतील. घर जळताना दिसणे घरात वादविवाद, आक्रमकता व वास्तुदोष. स्वतःला आगीत पाहणे मनातील राग, भीती आणि तणाव वाढेल. आग विझवताना दिसणे अडथळे दूर होणार, नकारात्मक संपणार. उपाय: घरातील स्वयंपाकघर दक्षिण पूर्व आग्नेय दिशेला असावे. तिथे लाल रंगाचा कपडा किंवा आग्नेय तत्वाशी संबंधित वस्तू ठेवल्यास वास्तुशांती होते. स्वप्नात मृत्यू दिसल्यास. मृत्यू स्वप्न बहुतेकांना भीतीदायक वाटतं, पण वास्तुशास्त्रात त्याचे वेगळे वेगळे अर्थ आहेत. आपल्या मृत्यूचं स्वप्न जुन्या अडचणी संपून नव्या सुरुवातीला काळ. इतर व्यक्तींचा मृत्यू दिसणं त्या व्यक्तीशी असलेले नातं बदलणं. अनोळखी मृत्यू दिसणं नकारात्मक ऊर्जा, वास्तुदोष इशारा. मृत्यू व्यक्तीशी बोलणं पूर्वजांचे संकेत, घरात पितृदोष असल्याचे चिन्ह. उपाय: घरातील दक्षिण दिशा स्वच्छ ठेवा. पूर्वजांसाठी दिवा लावा तर शनिवारी काळा वस्त्र दान करा. प्रत्येक स्वप्न हा नुसता योगायोग नसतो, तो मन, घर आणि वास्तूतील ऊर्जा बदल संकेत देतो. पाणी भावना व आर्थिक प्रभाव. आग शक्ती, तणाव व रूपांतर. मृत्यू जुनं स्वप्न, नवीन सुरुवात. जर असे स्वप्न वारंवार येत असतील तर घरातील ईशान्य, दक्षिण व आग्नेय दिशा वास्तूनुसार तपासा. नियमित पूजा, स्वच्छता, योग्य दिशा पाळल्यास हे नकारात्मक संकेत हळूहळू थांबतात. मित्रांनो, हे गुपित तुम्हाला कसे वाटलं? स्वप्न हे भविष्याचे संकेत आहेत असे वास्तुशास्त्र सांगतं. तुम्हाला कधी असं पाणी, आग किंवा मृत्यूचं स्वप्न पडलं आहे का? खालील कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया वास्तुशास्त्राच्या अजून एक अद्भुत रहस्यासोबत. धन्यवाद.